दिव्यांगावर अन्याय, पुन्हा तपासणी करण्याची मागणी. विराट मल्टीपर्पज फाउंडेशनचे वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे निवेदन. बुलढाणा जिल्ह्यात केंद्र सरकारच्या यू डी आय डी प्रणाली तपासणीमध्ये वास्तविक दिव्यांगावर अन्याय होत असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे त्याची पुन्हा तपासणी करून त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावे, अशी मागणी विराट मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने एका निवेदनाद्वारे एक फेब्रुवारी रोजी करण्यात आली आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनानुसार बुलढाणा जिल्ह्याअंतर्गत खामगाव व बुलढाणा येथे बुधवारी व शुक्रवारी दिव्यांग तपासणी शिबिर घेण्यात येते. त्यामध्ये वास्तविक असलेल्या दिव्यांगांना प्रमाणपत्र न मिळाल्याने त्यांना शासनाच्या योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे त्यांनी पुन्हा तपासणी विशेष दिवशी करण्यात यावी. न्यूरोसर्जन नसल्याने आपल्या जिल्ह्यातील मेंदू आजाराचे रुग्ण दिव्यांग प्रमाणपत्रापासून वंचित आहेत. त्यासाठी न्यूरोसर्जनची नियुक्ती करण्यात यावी. दिव्यांग बोगस प्रमाणपत्र धारकांवर दिव्यांग सुरक्षा हमी कायद्यानुसार कारवाई करून त्याची तपासणी करण्यात यावी. जिल्ह्यात बोगस कार्डधारक प्रवास सुविधा घेत आहेत. त्यामुळे परिवहन महामंडळाची लूट होत आहे. त्यामुळे अशा बोगस प्रवाशांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी विराट मल्टीपर्पज फाउंडेशनचे शहराध्यक्ष शत्रुघ्न इंगळे व विनोद पवार यांनी केली आहे. धन्यवाद.